जय हनुमान, जय श्रीराम. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून येणारे सर्व व्हिडिओज आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. हनुमानजींशी तुमच्या मनातली गोष्ट सांगण्याचा सर्वात शक्तिशाली मंत्र, जो करतो तुमची रक्षा. संपूर्ण व्हिडिओ पहा, शेवटपर्यंत पहा. हनुमानजींना समर्पित शाबर मंत्र, जो आपल्या संरक्षण हेतू आहे, याचं 3 वेळा उच्चारण केल्यामुळे आपली पूर्ण सुरक्षा, रक्षण, संरक्षण कवच तयार होते. काळा जादू, वाईट शक्ती यापासून तुमचे संरक्षण होते. सर्वप्रथम या मंत्राची सिद्धी करणं आवश्यक आहे. सिद्धी करण्यासाठी आपल्याला या मंत्राचा शुक्ल पक्षाच्या मंगळवारी 1008 वेळा जप करायचा आहे. आणि जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही हनुमानांच्या मंदिरात जाऊन त्यांच्या समोर जर सिद्धी केली तर चांगलंच आहे. शाबर मंत्र असा आहे, आत्मसुरक्षा हेतू जो मंत्र आहे हनुमान शाबर मंत्र, तो सांगत आहे. ओम नमः वज्र का कोठा, जिसमें पिंड हमारो पेठा, ईश्वर कुंजी ब्रह्मा का ताला, मेरे आठो धाम का यती हनुमंत रखवाला. दुसरा मंत्र आहे शत्रू दमन हेतू श्री हनुमान शाबर मंत्र. हनुमान पहलवान 12 बरस का जवान, मुख में बीरा हाथ में कमान, लोहे की लाठ वज्र का किला, जहा बैठे तहा हनुमान ठीला. बाल रे बाल राखो, सीस रे सीस राखो, आगे जोगिनी राखो पाछे नरसिंह राखो, जो कोई छल करे कपट करे तिनकी बुद्धिमती बांध दुहाई, हनुमान वीर की शब्द साचा पिंड काचा, फूरो मंत्र ईश्वरो वाचा. तिसरा सर्व मनोकामना पूर्ती हेतू हनुमान शाबर मंत्र आहे. ओ ज्योती स्वरूप प्रभू रामभक्त महाशक्तिवीर हनुमान, अंजनी पुत्र सीता भक्त महाविष्णू, गुरु अचेत मात्र अचेत मात्र नमः नमः नमः, शक्ती दो कृपा मेरी करो, शक्ती दो शक्ती दो. चौथा व्यापार शत्रू हेतू श्री हनुमान शाबर मंत्र सांगत आहे तुम्हाला. ओम हनुमंत वीर रखो हदथीर, करो काम यह पहला व्यापार बढ़े, तंतर दूर हो टंटा टूटे ग्राहक बढ़े, कारज सिद्ध होय न होय तो अंजनी की दुहाई. लक्षात घ्या. पाचवा शत्रुनाशक श्री हनुमान शाबर मंत्र मी तुम्हाला सांगत आहे. ओम ह्रूम ह्रूम कार, 300 करोड देवता करते स्तुती, त्राही महादेव नमो नमो, लोकसंती हात कटार, गूंज कंप पाताल पर मार गणघिरल लंका, महावीर देवता महावीर विदल कामरू, कामाक्षी करे कुटी की आज्ञा, ओम ह्रीम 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 क्लीम हुम हुम छुप पट स्वाहा. सहावा शीघ्र विवाह हेतू हनुमान शाबर मंत्र. ओम क्लीम मम कार्य सिद्धी करी करी जनरंजिनी स्वाहा.
तर श्रोते हो, मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये 6 हनुमानजींचे शाबर मंत्र सांगितले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला हे मंत्र लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. 1-2 दिवसामध्ये तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सर्व सविस्तररित्या हे मंत्र पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट्समध्ये जय हनुमान जय सियाराम लिहायला विसरू नका. भेटूया लवकरच आणखी शाबर मंत्राविषयीची माहिती घेऊन पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हनुमान, जय सियाराम.